हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर काल रात्री आमच्याकडे भरपूर पाऊस पडला आणि काल संध्याकाळी एक कार्यक्रम होता, पण तो कार्यक्रम कॅन्सल केला आणि तो कार्यक्रम आज आहे. संध्याकाळी जर खाली गेले तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि सकाळपासूनच फटाके फोडतायत लहान लहान मुलं आणि बाहेर बघू शकता अशा पद्धतीने वातावरण आहे आमच्या इकडे. आणि आणि आता आमचं पिल्लू आंघोळ करून रेडी झाले.
मला फटाके आंघोळ केलं, मला फटाके फोडायचे.
हम्म बरं. आणि आज आम्हाला करायची आहे जरा साफसफाई.
फटाके फटाके.
तर सगळ्यात पहिल्यांदा मी इकडे वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे. त्याच्यानंतर इकडे दूध पण गरम करून घेतलंय. आता जी घरातली डेलीची क्लिनिंग असते ती काय आम्ही करणार नाही आज. आज हे सगळं कपाट बघू शकता इतकं अस्तव्यस्त झालंय. त्याचं कारण की विहान कंटिन्युअसली चेअर घेऊन इकडचे डबे इकडचे तिकडे करत असतो. तर हे सध्या हा पसारा सगळा इग्नोर करा. आता हा सगळा आवरायचा आहे, पण म्हटलं चला आवरायच्या आधी व्लॉग शूट करूया. ए बच्चू इकडे चला. तर आता हे मी आवरायला घेते आणि नंतर बोलते. आणि इकडे विहानचे बाबा आहेत. पहिल्या कप्प्यातले सगळे डबे खाली केलेत आणि त्याच्यातले सामान मी अशा पद्धतीने भरते. आता हा एक नंबर डब्बा, त्याच्यात किराणा होता तर ती फक्त एका पिशवीत भरले. त्याच्यानंतर हा जो आहे दोन नंबरचा डब्बा, त्याच्यामध्ये मसाले होते. तर मग मी ते मसाले अशा एका कॅरीबॅगमध्ये भरून त्याच्यावर लिहिले दोन नंबर डब्बा मसाले. आणि हा तिसरा डब्बा, तर तीन नंबर डब्बा त्या डाळी होत्या, त्या डाळी म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस डब्बे सुकतील आणि परत मला हा किराणा भरून ठेवायचा असेल त्यावेळेस मला सामान सॉर्टिंग करायला वेगळा असा माझा वेळ जाणार नाही. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळी साफसफाई करताना अशा पद्धतीने सगळं करत असते. तर आता हे जे रिकामे केलेले डबे आहेत तो जो एक एक डब्बा घासून झाला की मी गॅलरीमध्ये त्याला सुकायला घालून येते अशा पद्धतीने. तर आता मला खूप घाईमध्ये सगळे कामं करायची होती, त्याच्यामुळे मी हे पटकन घासले. आणि ह्या प्रत्येक डब्यावरती पण मी लेबलिंग केलेलं आहे आणि ते लेबल म्हणजे अशा पद्धतीने की काय म्हणतो आपण त्याला कार्डशीट पेपर लावला आहे आणि ते कार्डशीट पेपर वॉश केल्यानंतर खराब होऊ नये म्हणून त्याच्यावर सेलो टेप लावला आहे. आता मी हे डबे घासलेले आहेत, पण मी हे काय लेबलिंग काढलं नाही आणि ते लेबलिंग खराब पण झालं नाही. त्याचं कारण की मी त्याला वरतून सेलो टेप लावलेला आहे, त्याच्यामुळे ते पेपर भिजला गेला नाही. तर अशा पद्धतीनेच आता एक एक करून सगळे कप्पे मी घासून काढणार आहे, म्हणजे डबे रिकामे करून. तर आता मी सुरुवात केलेली आहे, तर मी आता हे करून घेते. आणि करताना काही मी शूटिंग वगैरे करणार नाही, कारण मग मला काम करायला भरपूर वेळ जाईल. पण फक्त हे छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर केल्या की जेणेकरून तुम्हाला पण माझ्याकडून थोड्याफार आयडिया मिळतील म्हणून. आणि हे जे आहेत आता हे खराब झालेले जे आहेत स्टिकर्स ते मी काढून टाकणार आहे आणि जे खराब नव्हते झालेले तेच मी फक्त ॲज it is तसेच ठेवलेले आहेत. आणि याच्यावर परत मी लेबलिंग करणार आहे की त्यामुळे लहान मुलं जर घरात असतील तर पटकन कुठली वस्तू कुठे आहे हा विचार करत बसण्यापेक्षा पटकन आपल्याला डबे भेटतात. चला तर मग मी आता हे डबे वगैरे घासून घेते. अजून एवढं सगळं कपाटातले जे डबे आहेत ते सगळे घासायचे आहेत आणि याला भरपूर वेळ जाणार आहे. त्यात तब्येत पण बरी नाही आहे, त्याच्यामुळे आता हे मी हळूहळू करून घेते आणि त्याच्यानंतर परत हे क्लीन केल्यानंतर सगळं तुमच्यासोबत शेअर करते. फायनली वरचा एक कप्पा पूर्ण क्लीन करून झाला. तर त्याच्यातली ही सगळी भांडे, तर एक नंबर कप एक नंबर कप्प्यातली सगळी भांडे जी आहेत ती मी एक साईडला लावून ठेवलेली आहेत. आणि <coughs> आता दुसऱ्या कप्प्यातली ज्यावेळेस मी भांडे घासेल त्यावेळेस मी ते दुसऱ्या साईडला ठेवणार आहे, जेणेकरून ते मिक्स होणार नाही आणि मग परत मला लावताना शोधाशोध करायला लागणार नाही. तसंच एक नंबर कप्प्यातले सगळे डबे पण मी इकडे एक साईडला लावून ठेवलेले आहेत. मग हे सगळे सेक्शन वाईज मी सगळं लावून ठेवणार, <coughs> जेणेकरून मग परत ज्यावेळेस कपाट लावायचं आहे हे सगळं सुकल्यावर त्यावेळेस प्रॉब्लेम होणार नाही सापडायला. आणि हे आले आमचं पिल्लू मध्ये मध्ये करायला. आता मी घेते दुसरा कप्पा आवरण्यासाठी. सगळं एकदम खाली घेतलं नाही कारण की खूप पसारा होईल. आणि हे आमचं पिल्लूडं पण घरात आहे, त्याच्यामुळे पण
अभ्यास करायचा, अभ्यास करायचा.
हां काय करायचं, अभ्यास नको बाबा, त्याला पण जुनेच कपडे घातलेत, कपडे खराब होतील म्हणून. आणि सगळंच जर खाली घेतलं तर मग तब्येत बरी असू नसू सगळंच क्लीन करायला लागणार. त्याच्यामुळं एक एक कप्प्यानुसार मी क्लीन करते की जेणेकरून ज्यावेळेस मला कंटाळा येईल त्यावेळेस मी तिथे स्टॉप करेल. चला तर आता ह्या डब्यातलं सगळं सामान रिकामं करून घेते. डबे एक एक रिकामा करते, एक एक घासते आणि गॅलरीत नेऊन सुकायला घालते. तर आता हे मोठे मोठे पाच स्टीलचे डबे होते माझ्याकडं, ते मी रिकामी करून घेतलेत. आणि त्यातला किराणा पण मी आधी जसं सांगितलं पहिल्या कप्प्यातल्या किराण्यासारखं तसंच लिहून ठेवलं. स्टील मोठा डब्बा आणि त्याच्यानंतर हा पण स्टीलचा डब्बा छोटा, म्हणजे जेणेकरून परत मग ह्या डब्यांमध्ये ज्यावेळेस वॉश करून मला सामान भरायचं आहे ज्यावेळेस सुकल्यानंतर त्यावेळेस परत त्यातलं सामान सगळं एकत्र टाकून दिलं तर ते सर सॉर्टिंग करत बसायला लागणार नाही. मी माझ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला जर पटलं तर तुम्ही पण फॉलो करू शकता आणि जर नाही पटलं तर तुम्ही त्या इग्नोर करा. चला तर आता हे डबे घासून घेते. त्याच्यानंतर हा जो सेकंड कप्पा आहे तो अर्धा खाली केला, अर्धा घासून घेणार आहे. त्याच्यानंतर इकडचा अर्धा सेक्शन खाली करणार आहे. ॲट अ टाईम सगळंच खाली घेतलं तर काय करून काय नाही असं पण होणार, त्याच्यामुळे मग मी सध्या अशा पद्धतीने करते. आणि दरवर्षी मी सगळंच सामान खाली काढून घेत असते, पण ह्या वर्षी आमचं पिल्लू जास्त मस्ती करतोय आणि सगळंच जर खाली घेतलं तर काम कामाच्याच जागी राहील आणि अजूनच पसारा वाढवून ठेवेल तो. त्याच्यामुळे मी ही टेक्निक वापरून सध्या कामाला कामं करण्याचा प्रयत्न करते.
तर अशा पद्धतीने हा सेकंड कप्पा पण माझा क्लीन करून झाला आहे. हे दोन कप्प्यांमधले भांडे वगैरे सगळे घासून झाले. तर इकडे पाठीमागे आहे लाईटचा बोर्ड आणि इकडे बघू शकता किती खराब झालेलं आहे हे सगळं. आता हे सगळं आधी घासून झाल्यानंतर मग हे सगळं घासून झाल्यानंतर मग आम्ही पुसून वगैरे घेणार आहे. तर ही पण भांडे मी बाहेर लावून येते आणि त्याच्यानंतर बोलते. तर वरती दोन जे कप्पे दाखवले तशा पद्धतीने आता मी हे सगळे कप्पे क्लीन करून घेते आणि सगळे कप्पे क्लीन करून झाल्यानंतर कशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित ठेवणार आहे किंवा काय डबे वगैरे कसे लावणार आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवते. चला तर आता ही सगळी कामं मी पटपट पटपट करून घेते. इकडे पण भरपूर पसारा झाला आहे. साफसफाई म्हटलं की असा पसारा होतोच. चला तर बोलूया नंतर. हे आलं इकडं पिल्लू आणि इकडे एवढे भांडे घासलेत. आता हे किराणा एवढा भरलाय, बाबू तो नको घेऊ. आणि अजून भरपूर किराणा काढायचा आहे. पण आता वियांचे बाबा आले, मला म्हटले मी तुला हे क्लीन पुसून देतो म्हणजे तुझं थोडंसं काम कमी होईल. तर मला आता ते हे पुसून देतात ते बरं झालं. चला तरी पण काम काही कमी नाही आहे, भरपूर काम आहे आणि कामाचं काहीच वाटत नाही मला. पण आता सध्या आमची कुणाचीच तब्येत बरी नाही, आम्ही सगळेच आजारी आहे त्याच्यामुळं. आणि कामवाल्या बाईचं काम पण पटत नाही मला, तर अजिबातच पटत नाही त्याच्यामुळं. आणि हे असं ठेवू पण शकत नाही, त्याच्यामुळं आता घेतलंय करायला, जसं होईल तसं करणार आहे. हां, विहान गेला त्याच्या मैत्रिणीकडं समोर. आली विहानची मैत्रीण आणि विहान, आणि हे आता खेळतात इकडं. ही घासणी वापरायची म्हणजे काय, नवीन नवीन घासण्या आणायच्या नाही. आता सपोज ही घासणी मी वापरायला काढली भांडे घासायला, तर याच्याऐवजी आधीची जी घासणी होती जुनी ती फेकून न देता अशी कामं करतो आपण त्यावेळेस तिथे ती यूज करायची. दुपारचे बारा, विहानला भूक लागली आहे, तर मी आता वरणाला फोडणी देते आणि भात झाला आणि वरणाची डाळला शिट्ट्या जास्त घ्यायला लागतात त्याच्यामुळं भात काढून ठेवला आहे. आणि वरणाचं वरणा म्हणजे डाळीसाठी अजून शिट्ट्या घेते आणि तोपर्यंत मग डाळचा कुकर थंड होतो तोपर्यंत बसून न राहता इकडे पटकन फोडणी देऊन घेते की जेणेकरून तिकडं कुकर थंड झाला की फक्त डाळ घोटून आणि मीठ आणि हळद हळद वगैरे टाकून लगेच वरण तयार होईल. आणि इकडे सगळी कटिंग वगैरे करून ठेवली. इथला पसारा थोडासा कमी केला जेवण बनवण्यासाठी. आणि अजून बघू आता विहानला काय काय खायचं आहे ते, चपाती वगैरे किंवा भाकरी वगैरे आता बनवेल, कारण की आज सगळी साफसफाई काढायला करायला काढली त्याच्यामुळं जेवणात पण थोडीफार ॲडजस्टमेंट करायलाच लागेल, कारण आता चपात्या वगैरे करायला पण जागा नाही आहे. त्याच्यामुळं बाजरीची भाकरी वगैरे बनवून म्हणजे मग विहान भाकरी दूध वगैरे काहीतरी खाईल, त्याला आवडलं तर, नाही तर वरण वगैरे खायला, नाही कधी सुकी भाजी. बघूया कसं होतंय.
G for G for go.
H for H H नाही इथे. H for L. I for J I I for ice cream. हा. J for J J इथं नाही, इथं J J for joker. K for K for kite. L for L L L for L for lion. आता M for M for mango. N for N for N for N for egg. Egg.
Nest.
Nest. O for O for orange. हा. P for P P for
Peacock.
Peacock. Q for Q for queen. R for R for R for R for power.
मऊ मांडी घालून बसायचं, तसं नाही बसायचं, मांडी घाल.
Power.
हम्म. थांब माझा. इकडे झालेलं आहे वरण बनवून. भरपूर दिवसांनी असं साधं सिंपल वरण बनवलंय, नाही तर आमच्याकडे नेहमी ते घट्ट वरण असतं मसाल्याचं, तसं वरण यांच्या बाबांना आवडतं आणि असं वरण मला आवडतं, तरी पण अजून पातळ आवडतं. पण आता हे जास्त पातळ यांचे बाबा खात नाही, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. किती चॅप्टर आहे बघितलं का विहान? तू पळून जाशील बाहेर म्हणून दरवाजा लावलाय. विहान ये, नाही जात माऊ दीदी,
ए चल चल, ए हात धुवून ये.
जा माऊडी जा.
मग इकडे चल, जा इथे ती. दोघं हँडवॉश करा आणि चल खायला.
दोघे हँडवॉश करा
तू कर.
<laughs> तुम्हाला दोघांना म्हणते तुम्ही दोघे.
आणि मग पाणी प्यायचे.
हा देतील बाबा, जा
पाणी
हा, तू हँडवॉश कर इकडे पहिलं.
पाणी
ए खाली बघ.
माऊ बस खाली.
मग बस धर.
पाणी.
हा, पाणी देतो, तू हँडवॉश कर पहिला. हँड वॉश कर.
नाही नाही.
तर तिने हे केलाय ते राहू दे, ती नाही तुला देतो दुसरं. थांब जरा. मग ती येईन का आता तिकडं असं केलं.
आता हे वरचे कप्पे पुसून वगैरे झालेत आणि आता हे खालचे तीन कप्पे राहिलेत पुसायचे. आणि ह्या तीन कप्प्यांमधली भांडी इकडे आहेत. अजून इकडे एवढा पसारा आहे. काय करतो आता तिथे? हम्म काय करतो?
डोसा आपल्याला नाही, डोसा नाही आमच्याकडे, डोसा संपलाय.
हम्म
उद्या देईन तुम्हाला. आज नाही आमच्याकडं, आज आपे आहे आमच्या,
मग काय मग तुमच्याकडं?
आपे आमच्याकडं. मावशी एक किलो एक पाच दे. हे हे नको, ते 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 पहिली.
कसं काढतात का? हे बघ, असं काढायचं.